उपमुख्यमंत्री आणि shivsena Shinde गट प्रमुख eknathshinde आपला बालेकिल्ला ठाण्यात संतापाच्या झडपा उघडत पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन बैठकीत शिंदेंनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना जाहीर सुनावलं, लोकांच्या जीवापेक्षा तुम्ही मोठे नाही. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि वनमंत्री ganeshnaik ओनली कमळ या घोषणेवर ठाण्यात राजकीय सक्रियता वाढवत आहेत. त्यामुळे shivsena आणि भाजपमध्ये सुप्त संघर्ष उफाळून आला आहे. शिंदे आणि नाईक यांच्यातील संघर्ष आता प्रशासकीय पातळीवर झळकू लागला आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीत घोडबंदर रोडवरील गायमुख घाटातील खराब रस्त्याचा मुद्दा ऐरणीवर आला. डांबरी रस्त्याची नुकतीच दुरुस्ती करण्यात आली होती, मात्र तो सिमेंट काँक्रीटचा का केला नाही, असा सवाल शिंदेंनी उपस्थित केला. यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी वन विभागाने परवानगी न दिल्यामुळे सिमेंट काँक्रीटचा रस्ता करता आला नाही, असं सांगितलं. यावर शिंदेंनी थेट वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. गायमुख परिसरात सिमेंट काँक्रीटचा रस्त्यास तात्काळ परवानगी द्या, अन्यथा गुन्हे दाखल करू. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला नाही. अपघात झाला तर जबाबदार तुम्ही असाल, गुन्हे दाखल होणार नाही या गैरसमजात राहू नका, अशा स्पष्ट आणि कडक शब्दात शिंदेंनी अधिकाऱ्यांना सुनावलं. शिंदेंचा हा आक्रमक पवित्रा राजकीय घडामोडींना नवे वळण देतोय. ठाण्यात भाजपच्या आक्रमकतेला उत्तर देताना त्यांनी प्रशासनाला जबाबदारीची जाणीव करून दिली आहे.